नमस्कार. आम्ही शेतकरी, नाव Sunil Kisan Daphal, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आपण 5 ऑक्टोबर 2025 रोजी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या संदर्भात थोडीशी माहिती द्यायची आहे. राष्ट्रबंधू अमर बलिदानी राजीवभाई दीक्षित यांच्या प्रेरणेतून प्रेरित होऊन ही संकल्पना आपण गेल्या 10 वर्षापूर्वी सुरू केलेली होती. त्याच संकल्पनेमधून आपल्याला स्वयंपूर्ण व्हायचं आहे की कोणावरती अवलंबून राहायचं नाही आहे, अशा स्थितीला आपल्याला यायचं आहे. तर त्या स्थितीस येण्यासाठी आपण 5 ऑक्टोबर 2025 रोजी हे शिबिर ठेवलेले आहे. त्या शिबिरासंदर्भामध्ये सर्वांचे शक्यतो एक प्रश्न बहुतेक कॉमन आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी शिबिरामध्ये होणार का? तर त्याचं उत्तर आहे हो, सर्व गोष्टी शिबिरामध्ये होणार आणि 5 ऑक्टोबर 2025 एक दिवसामध्येच होणार, कारण हे एक दिवसीय शिबिर आहे. 2 दिवस ॲक्च्युली याचं नियोजन 2 दिवसाचं असतं, परंतु आपल्याकडे निवासाची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे ते एकच दिवसामध्ये होणार आणि पूर्ण प्रॅक्टिकल होणार. कुठल्याही गोष्टीत थेरॉटिकल होणार नाही आहे. असा कॉन्फिडन्स तुम्हाला आला पाहिजे की तुम्ही इथनं गेलात की घरी गेल्यावर स्वयंपूर्ण झाला पाहिजे. दुसऱ्या दिवसापासून तुमचं स्वयंपूर्णता चालू झालं पाहिजे. कारण काय व्हायला लागलं आहे, आपण थांबून थांबून बघा, आम्ही या गोष्टीची जवळपास 2014ला सुरुवात केली होती, 2025 आलं तोपर्यंत आम्हाला आता जवळपास 99% ते 95% आपण म्हणू शकतो तेवढं स्वयंपूर्ण आम्ही झालेलो आहोत. तर आपणही होऊ शकता. ज्या गोष्टीला आम्हाला 10 वर्ष लागली ते आपण एका दिवसामध्ये शिकू शकता. त्याच्यामुळं घरी गेल्यानंतर आपण ते व्यवस्थित आपल्या कुटुंबासाठी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये वेळ असेल तर आपण इतरांना पण ते विक्री करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय व्हायला लागले, आपल्याला आजार तर सोडायला तयार नाही. राजीवभाईंनी सांगितलं होतं की स्वयंपूर्ण व्हा म्हणजे आपण स्वातंत्र्य राहू. आता ते स्वातंत्र्य तर दूरच झालं आहे, कारण स्वयंपूर्ण होण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, घरगुती आपण समजा गूळ तयार करणे आवश्यक आहे, त्याच्यानंतर साबण तयार करणे आवश्यक आहे, त्यानंतर शॅम्पू असेल, तुमचं डिशवॉश असेल, तुम्हाला जर आपल्याला टॉयलेट क्लीनर करायचा असेल, फरशी जर स्वच्छ करायची असेल, त्याच्यानंतर अनेक अशा गोष्टी आहेत की एन्झाईम आपण तयार करू शकतो, त्याबरोबर त्रिफला औषधी आहे, नस्य आहे, त्याच्यानंतर अमृतधार आहे, अशा अनेक गोष्टी आहेत की आपण त्या घरच्या घरी तयार करू शकतो आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करू शकतो, तेही अगदी अल्प खर्चामध्ये आणि नैसर्गिक. आपल्याला कोणत्याही गोष्टीचं इथं केमिकल वापरायचं नाही आहे. त्याच्यामुळं काय व्हायला लागलं आहे बघा, मानवाचं आरोग्य एवढ्या मोठ्या प्रमाणात ढासळत चाललं आहे की आपल्याकडं आरोग्यच राहिलं नाही असं म्हणता येईल. फक्त पैसा येतोय आणि पैशाच्या जोरावर माणूस म्हणतोय की मी एखाद्या दवाखान्यामध्ये जाईल आणि माझं आरोग्य दुरुस्त करून घेईल, पण ते आरोग्य शून्य आहे, त्या आरोग्याला किंमत नाही आहे. कारण त्यावेळेस मानवाच्या आरोग्याची, शरीराची इतकी हानी झालेली असते की आपल्याला ती वरून दिसून येत नाही, परंतु शरीरामधून ती फार मोठ्या प्रमाणात हानी झालेली असते. त्यामुळं आपले उपचार आपणच घरच्या घरी करावे. आता एक छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला बघा. आपण दंतमंजन करत असतो सकाळी उठल्या उठल्या, परंतु प्रत्येकाला दातांचे विकार असतात बघा. 10 वर्षापूर्वी ना आमच्यासुद्धा ह्या दोन दाढी आणि इकडच्या दोन दाढी, चार दाढींचं रूट कॅनल झालं. 4 पंचे 20,000 रुपये त्या ठिकाणी गेले, तरी पण दात दुरुस्त झालेले नाही. सातत्याने दात दुखायचे, हलायचे आणि डॉक्टरांनी सांगितलं शेवटी सगळे दात आपण काढून टाकू, त्याला स्क्रू मारू आणि मग दात बसवू. या स्थितीला आम्ही गेलेलो होतो. त्यावेळेस विचार केला की आपण कुठल्या दिशेला चाललो आहे, आपलं आरोग्य कुठल्या दिशेला चाललं आहे. आणि मग आम्ही दंतमंजनचा शोध घेतला, दंतमंजन तयार केलं. दंतमंजन इतकं 5-6 महिने त्याच्यामध्ये गेले, पण इतकं ते प्रभावी ठरलं. ते ॲक्च्युली आम्हाला शेवटी केजचे जे आहेत, त्यांचं यूट्यूबला पण चॅनल आहे, त्यांच्याकडं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांच्याकडून एक दंतमंजन आम्ही विकत आणलं. त्यानंतर त्यांना आम्ही फोन केला की आम्हाला दंतमंजन सारखं विकत घेऊ शकत नाही, आमच्याकडे गाई आहेत, आम्ही दंतमंजन घरी बनवू. तर त्यांनी फोनवर अक्षरशः सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितल्या, त्याप्रमाणे मंजन केलं आणि आता जवळपास 4 वर्षे झाले आमच्या दाताला कोणताही विकार नाही बघा. दात खराब झालेले दुरुस्त झाले, इतकं छोटी गोष्ट आणि घरच्या घरी एका दिवसात तयार होतं मंजन. आम्ही ते वापरतोय, आज दातांचं कोणतेही आजार नाही आहेत. छोटंसं उदाहरण घ्या, राजूबाईंनी सांगितलं होतं की आपल्याला जर आरोग्य मिळालं दवाखान्यामधून, दात जर एवढे सुंदर झाले असते हे दंतमंजन बाहेरचं वापरून, कोलगेट वापरून, पेस्ट वापरून, तर आपल्याला दातांच्या दवाखान्यांची आवश्यकता लागली असती का? आपण छोटं एक शेतकरी म्हणून लक्षात घ्या, एक सामान्य नागरिक म्हणून लक्षात घ्या, आपल्याला त्याची आवश्यकता लागली नसती. परंतु जेवढे दिवस वाढत चालले, जेवढे दवाखाने वाढत चालले, तेवढ्या पटीतच हे दवाखाने वाढत चालले, तेवढ्या पटीत आजार वाढत चाललेत. म्हणजे दवाखाना हा आजारांना थांबवू शकत नाही, म्हणून हे स्वावलंबी शिबिर करायचं आहे. त्यामुळं सर्वांनी शिबिरासाठी या. आपण जे साबण वापरतो, त्वचेवरती लावत असतो बघा, शरीरावरती, ते शरीर आतमध्ये खेचत असतं आणि त्याच्यामुळे कॅन्सर होतो. कालांतराने आपल्या लक्षात येत नाही, दारू पित नाही, सिगारेट पित नाही, मला कॅन्सर कसा झाला? परंतु ज्यावेळेस झालेला असतो ना, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. त्यामुळं आपण नॅचरल सोप तयार करायचे, नॅचरल सोप वापरायचे आणि त्याचा लाभ घ्यायचा आपल्याला, आपल्या कुटुंबाला आणि व्यवसाय करायचा असेल त्यांना पण ही फार मोठी संधी आहे.
त्याच्यानंतर गूळ साखरेचं तर सांगितलंच, गुळापासून आपण साखर तयार करू शकतो, काकवी तयार करू शकतो. काकवी तर मुलांसाठी वरदानच आहे. लक्षात घ्या, जगातील सगळ्यात जास्त फॉस्फरस काकवीमध्ये असतो आणि ती काकवी मुलांना दिली तर मुलांचा चिडचिडेपणा कमी होतो, त्यांचा राग कमी होतो, कारण त्यांच्यामध्ये कफ असतो. कफाचं प्रमाण वाढलं की मुले चिडचिडे होतात. ती काकवी जर त्यांच्या आहारामध्ये आली तर त्यांचा कफ शांत संतुलित राहतो. संतुलित राहिला की मुलांना आजार होत नाही आहे, चिडचिडेपणा येत नाही आहे, त्यांच्या बुद्धीमध्ये पण वाढ होते. त्यामुळं सर्वांनी 5 ऑक्टोबरसाठी शिबिराला यावं. कोणाच्या काही समस्या असतील तर त्या व्हॉट्सअपला टाकाव्या, परंतु येण्याआधी आपण किती लोक आहोत याची माहिती आम्हाला द्यावी, म्हणजे आम्हाला पण शिबिराची पूर्वतयारी करावी लागते. त्यात आपलं एक दिवसीय जरी असलं तरी आपली व्यवस्था व्यवस्थित होणे गरजेचं असतं. त्यामुळं या गोष्टीचा सर्वांनी लाभ घ्यावा. हे झालं आरोग्याचं, मानवाच्या आरोग्याचं. दुसरी गोष्ट राहिली ही शेतीच्या आरोग्याची. जे जे शेतकऱ्यांना असं वाटतंय की रासायनिक खतं टाकून टाकून मी दमलोय, माझा खर्च फार वाढत चालला आहे, शेतीत उत्पादन येत नाही आहे, त्या सगळ्यांनी शेती पाहायला या. त्या सगळ्यांनी आम्ही वापरतोय अमृत कल्चर असेल, गोकुपा अमृत असेल, त्याच्यानंतर जीवामृत वापरून केलेलं खत असेल, या सगळ्या गोष्टी इझी आहेत. इझिली सिस्टीम तयार केलेली आहे. असं नाही की फार दिवस लागतात, फार वेळ त्याच्यामध्ये जातो शेतीमध्ये फवारणी घ्यायला. आपल्याला अमृत कल्चर पण आहे. त्याच्यानंतर आपण एन्झाईम बनवणार, एन्झाईम पण आपण वापरू शकतो. पेस्ट कंट्रोलसाठी एन्झाईम वापरू शकतो, त्वचेच्या रोगांसाठी एन्झाईम वापरू शकतो, पाण्याची स्वच्छता करायचं असेल एन्झाईम वापरू शकतो, फरशी आपल्याला स्वच्छ करायची असेल तरी एन्झाईम वापरू शकतो. टॉयलेट क्लीनरसाठी सुद्धा नीमचा एन्झाईम अतिउत्तम आहे. ह्या सगळ्या शेतीसाठी लोकांनी या 10 गुंठ्यामध्ये आपल्या कुटुंबाला लागणाऱ्या सगळ्या फळांच्या झाडांची त्या ठिकाणी लागण केलेली आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबाला आपल्याला कोणतंही फळ विकत आणायची आवश्यकता नाही आहे, कारण विकत आणलेल्या फळामध्ये कार्बाईड वापरलेलं असतं. कार्बाईड शरीरासाठी अत्यंत घातक आहे. कार्बाईड न वापरता आपली फळं आपण उगवू शकतो, पिकवू शकतो. आता बघा, दसऱ्याच्या मुहूर्तावर आम्ही सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहोत आणि शेतामध्ये आता भुईमुग आहे. समोरच्या बाजूला गायींसाठी गवत, मक्का आणि त्याचबरोबर बघा आता शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. गावरानी रताळ्याचं बियाणं आपण घेऊन जाऊ शकता. गावरानी भेंडीचं बियाणं पण मुबलक उपलब्ध आहे. त्याच्यानंतर घासणी आपण घरच्या घरी घोसाळ्याची तयार करू शकतो, तेही बियाणं मुबलक उपलब्ध आहे, ते मोफत आम्ही देणार आहोत. ही संधीचा सर्वांनी फायदा घ्या आणि 5 तारखेला सर्वांनी या. धन्यवाद. दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा. राष्ट्रबंधू अमर बलिदानी राजीवभाई दीक्षित यांना हीच मानवंदना. धन्यवाद. आभारी आहोत.